आपल्या व्हिडिओच्या मार्फत गुरुवार आणि शुक्रवारी आपल्या पाच गाई गेल्या साक्री तालुक्यापर्यंत, इकडे पाचोरा तालुक्यापर्यंत गाई गेल्या घरून.
ठीक आहे. हां हां. अरे वा, असं आहे का?
आपल्या व्हिडिओ पाहून आले सर्वजण. आपल्या व्हिडिओ मार्फत साक्री तालुक्यात निजामपूरचं गिऱ्हाईक आलं होतं काल, पंच्याण्णव हजार पाचशेची गाय घेऊन गेले.
हां, अरे वा.
आपले व्हिडिओ पाहून आलेले होते.
नमस्कार मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसा तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे सतरा फेब्रुवारी, वार शनिवार. तुम्हाला चाळीसगावचा शेतकरी गाय बाजार दाखवतोय मित्रांनो. तर खूप मोठा गाय बाजार आहे मित्रांनो. इथे तुम्हाला व्यापाऱ्यांच्या पण इकडं गाई पाहायला भेटतील आणि इकडं आपल्याला सर्व काही शेतकरी पाहायला भेटतील मित्रांनो. हा बाजार दर शनिवारी बाजार भरतो मित्रांनो. इथं प्रत्येक रेंजची तुम्हाला इथं गाय पाहायला भेटेल. वीस हजार, तीस हजार, एक लाख रुपये पण किमतीचे तुम्हाला इथं गाय पाहायला भेटेल. जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या मित्रांपर्यंत व्हिडिओ शेअर करा.
नमस्कार विजय सर.
नमस्कार नमस्कार. किती आणल्या? दोनच आणल्या का आपण?
सात होत्या, पाच घरी विकल्या, दोन बाजारात आल्या.
अरे वा. तर मित्रांनो वस्तू पहा, क्वालिटी पूर्ण मार्केटमध्ये तुम्हाला अशी क्वालिटी पाहायला भेटणार नाही.
चार दात सहा दात आहेत.
चार तास साधा आहे का? अरे वा. आपलं चार तास साधा आहे का?
हा, चार दात सात.
कधी वेळ या?
हिला पाच दिवस झाले, ती काल जनली बघ.
पाच दिवस झालेले का?
हा, ही चार दात, ती सहा दात.
चार तास सहा तास. अरे वा.
हा,
त्यांची सांगायची किती किंमत आहे माझा?
तिचे सांगायचे पंच्याण्णव, तिचे सांगायचे एक पाच.
तिची एक पाचीची एक.
तिला पाचवा दिवस आहे जणून, बिना डेपचं सहा सहा लिटर देते.
हो हो. अरे वा.
ही काल सकाळी साडे संध्याकाळी साडेतीनला जिंकली, अर्धा दूध काढून आणलेले तिचं, बसता येत नव्हतं काढून.
असं बरं बरं बरं. इथं मागितलं का मग कोणी?
मागताय मागताय दीड लाखला जोडा.
असं आहे का?
एक दीड लाखाचे, एक पंचावन्नचे मागताय.
दीड लाख.
चाळीसगाववाले जे मागताय.
असं आहे का? बरं.
दोन्ही नवे आहेत, ती चार दात, ही सहा दात.
तिच्या ही साधा.
आणि दोन्ही गाईंचे सड पारंब्या अंतरवर सर्व जातीचे कलर बाज गाई दोन्ही.
हो ना हो ना हो ना.
गरीब
तर मित्रांनो एक चार दादा आणि एक साधा ते टॉप क्वालिटीच्या गाई मित्रांनो.
गरीब आहे आणखी केवळ बडा.
अरे बापरे. <laughs> बघू शकता मित्रांनो किती गरीब आहे.
फायनल किती सुट्टी या?
करून घेऊ पाच दहा हजार इकडे तिकडे करून घेऊ. आपल्या व्हिडिओच्या मार्फत गुरुवार आणि शुक्रवार आपल्या पाच गाई गेल्या साक्री तालुक्यापर्यंत, इकडे पाचोरा तालुक्यापर्यंत गाई गेल्या घरून.
असं आहे का? हां हां. अरे वा, असं आहे का?
आपल्या व्हिडिओ पाहून आले सर्वजण. आपल्या व्हिडिओ मार्फत साक्री तालुक्यात निजामपूरचं गिऱ्हाईक आलं होतं काल, पंच्याण्णव हजार पाचशेची गाय घेऊन गेले.
हां, अरे वा.
आपले व्हिडिओ पाहून आलेले होते.
भाऊ, आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
नाव प्रवीण राजपूत, मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चौसष्ट अठरा चौवेचाळीस.
हं? चालेल बरं. काय दिलं यांनी? काही कारवडी का?
हिने कारवड दिलेली आहे, तिने फोन दिलेला आहे.
असं आहे का?
दोन्ही दहा वीस प्लसच्याच गाई आहे, पण त्या आता ताज्या जनले, हा ताज्या जनलेल्या आहे तिथं हा हिला बसता पण येत नव्हतं, दूध काढून आणलेलं आहे.
दोघी वीस प्लस आहे का? ताज्या जाणलेले आहे, बरोबर आहे. असं आहे का? तर मित्रांनो, पूर्ण बाजारात तुम्हाला अशी क्वालिटी पाहायला भेटणार नाही. जर तुम्हाला अशा क्वालिटीच्या गाई खरेदी करायची असतील मित्रांनो, तर भाऊशी संपर्क करा. तुम्हाला अशा क्वालिटीच्या कधीही भेटतील त्यांच्याकडं.
दर गुरुवारी गाई असतात, दर गुरुवारी गाई असतात.
आपल्या दर गुरुवारी येता का? बरोबर. आपले काही लोणीची लोणी बाजारची खरेदी काही खेड्यापाड्याची आहे का?
नाही आपल्या खेड्यापाड्याचे. हा पारोळा तालुक्यातली गाय, आपल्या पारोळा तालुक्यातली जी
बरं, असं आहे का? म्हटलं काय आपलं लोणी बाजारची खरेदी वगैरे असं आहे का?
नाही, ही पारोळा तालुक्यातली खेड्यावरून आणलेली, परवा आणलेली होती ती. पण आपली गॅरंटी आपल्या लाख सव्वा लाखाच्या गाई विक्री जातात, आपल्याकडे टॉपच्याच गाई भेटतील.
असं आहे का? बरोबर बरोबर. जर कोणाला अशा क्वालिटीच्या काही लागल्या असतात तुमची गुरुवारी का?
गुरुवारी सकाळी भेटतील आपल्याकडे. हा दर गुरुवारी गाई राहतात, सात आठ गाई असतात.
हो,
ज्यांना घ्यायचं असेल त्यांनी यायचं, मिळून बाऱ्याला यायचं, तिथून कॉल करायचं.
चालेल बरं का भाऊ. काय किंमत वगैरे गायची? गायची किती? पंचेचाळीस हजार रुपये का? किती दूध येईल? दूध किती? बारा लिटर आहे का? तीन साडे आहे का? तीन साडे आहे मित्रांनो. एक बंद आहे मित्रांनो, तीन साडे आहे फक्त. पंचेचाळीस हजार रुपये आहे का किंमत? ही फायनल किंमत आहे का कमी होईल थोडंफार? कमी होईल का? किती दिवस झाले जणायला तिला? सव्वा दीड महिना झालेला आहे का? किती वेताची?
दुसऱ्यांदा जण.
दुसऱ्यांदा आहे का आता? नंबर आहे का तुमचा? नंबर आहे का? बोला बरं.
अठ्ठ्याण्णव साठ सदुसष्ट त्र्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
हं? बरं. तो आपली काय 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 किंमत वगैरे गायची?
सात हजार.
साठ हजार रुपये का? किती दूध आहे भाऊ?
पाच पाच लिटर.
पाच पाच लिटर दूध आहे का? कुठले आपण? इथं माग मागितले कोणी बाजारामध्ये?
मग मागितले.
कितीपर्यंत मागताय?
पन्नास हजार पर्यंत माग.
आपल्याला कितीपर्यंत अपेक्षा आहे?
पंचावन्न हजार पर्यंत.
द्यायची आहे आपल्याला. किती लिटर दूध चालू आहे तिला?
पाच पाच लिटर.
दहा लिटर आहे का पण पक्क? किती दिवस झाले तिला जणायला?
महिना झाला आता.
एक महिना झालेला आहे का? कॉन्टॅक्ट नंबर आहे का तुमचा? बोला बरं.
बहात्तर एकोणपन्नास पंधरा एकावन्न एकोणपन्नास.
चालेल बरं.
तरी मित्रांनो, खूप मोठा बाजार, इथं प्रत्येक गाईचा व्हिडिओ बनवता येत नाही मित्रांनो, त्यामुळे आपण काही मोजक्या गाईंचा व्हिडिओ बनवतो. तुम्हाला एक अंदाज लागावा इथं बाजाराचा.
हा मग तू काय ते किराणा मग तीच सांगितलं.
काय किंमत आहे भाऊची?
तिचे पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजार आहे का?
आधा त्या
आदंत आहे का? काही गाभण आहे काही?
गाभण आहे, तोलावर आहे, आठ दिवस कच्ची.
असं आहे का? आणि फक्त दोन दात आहे काही? दोन दात आहे का? हे भाऊ आदंत बोलले.
ही दोन दात आहे, ही आधा आहे.
हे आदंत आहे. हे दोन दात आहे का?
दोन दात.
याची किती सांगायचे भाऊ?
तिचे पंच्याऐंशी.
पंच्याऐंशी हजार रुपये. या पण आपल्या का? कुठल्या आपण?
नगर तेवढं.
नगर तेवढा. व्यापार आहे का आपला?
हो.
नंबर आहे का तुमचा मोबाईल नंबर? बोला बरं.
नव्याण्णव सत्तर छप्पन सहासष्ट एक्कावन्न.
चालेल चालेल.
पेदरा है बाबा, पेदरा बछड़ी है, पेदरा है पेदरा.
मग काय किंमत आहे गायची?
पंचेचाळीस हजार हो.
पंचेचाळीस.
पंचेचाळीस.
किती दूध येईल?
साडेचार साडेचार चार पक्क.
साडे चार पक दोघं टायमाचा नऊ लिटर आहे का?
हा, आठ आठ.
आठ आठ आहे का? आठ आहे का दोघं टायमाचं? किती दिवस झाले हिला जाणायला?
तिला दीड दीड महिना जवळ झाले.
दीड महिने झाले. कुठले आपण?
आपण मोवाडी.
कुठली मोवाडी?
पाचोरा मोवाडी.
पाचोरा मोवाडी का?
हा.
नंबर आहे का तुमचा?
हो.
बोला बरं.
चौऱ्याहत्तर चौऱ्याहत्तर नव्याण्णव त्र्याहत्तर एकोणपन्नास तीस.
हम्म? काय दिले तिने?
गोराय.
गोरा आहे का?
हो.
तिथं मागितलं का कोणी बाजारामध्ये?
मांग आली पंचवीसची मांग ते.
किती? पंचवीस का? आपली अपेक्षा कितीपर्यंत आहे?
आपल्या पस्तीस चाळीस.
चाळीसपर्यंत आहे का? मित्रांनो, बाजार खूप मोठा आहे गाईंचा, तर त्यामुळे तुम्हाला एक शॉर्टमध्ये व्हिडिओ दाखवलेला आहे.